मुंबई लगत असलेल्या मीरा रोडच्या नया नगरात ही कारवाई सुरू आहे. बेकायदा अतिक्रमणांविरोधात चालवण्यात आलेल्या या कारवाईमुळे उत्तर प्रदेशात योगी सरकारनं गुन्हेगारांविरोधात चालवलेल्या बुलडोझर पॅटर्नची आठवण करून दिली. या पॅटर्नला देवा पॅटर्न असं नामकरणही करण्यात आलंय.
बुलडोझर फिरवलंच नुसतं गेलं नाही, जिहादी लोकांना आसमान दाखवण्याचं काम केलं. आणि आता आमच्या महाराष्ट्रामध्ये बुलडोझर देवा पॅटर्न हे आता सगळीकडे तुम्हाला दिसणार आहे. जिथे जिथे ह्या जिहादी लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण करतील, हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करायला प्रयत्न करतील, तिथे तिथे बुलडोझर देवा तुम्हाला पॅटर्न दिसेल आणि त्या त्या जिहा जिहाद्यांना मिट्टीमध्ये मिळवण्याचं काम हे बुलडोझर पॅटर्न करेल एवढा ठाम विश्वास आहे.
जब ऐसी बात होती है कि मुंबई छोड़ के यूपी चले जाओ, अरे भाई मुंबई भी हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे की है और हम उनके विचार को मानने वाले लोग हैं। और इस तरह की अगर आज यहाँ पर बातें निकलेगी तो कोई सहन नहीं करेगा.
मीरा रोडच्या या कारवाईचा संबंध सोमवारच्या राड्याशी जोडला जातोय. अयोध्येत पार पडलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मीरा रोडमध्ये काही संघटनांनी रॅली काढली होती. ती रॅली या परिसरातून जात असताना काही समाजकंटकांनी त्यावर आक्षेप नोंदवत गाड्यांची तोडफोड केली. रॅलीत सहभागी झालेल्यांना मारहाण केली. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा नोंदवत त्या समाजकंटकांना गजाआड केलं.
इक्कीस तारीख की घटना के बाद हमने तुरंत रजिस्टर एफ I R KIA था और उसके बेसिस पे हमने उसी दिन में तेरह आरोपियों को अरेस्ट किया था, जिसमें आज उनको प्रोड्यूस करने के बाद पाँच दिन की कस्टडी भी मिली है. उसके साथ ही साथ समाज में जो इम्पोर्टेंट पॉइंट्स रहते वहाँ पे शांति बहाल करने के लिए आज रोड मार्च भी निकाला गया है. फिक्स पॉइंट्स भी कई सारे हमने रखे. हमारे डी जी ऑफिस से हमें एक रैपिड एक्शन फोर्स मिला है, दो एस आर पी एफ कंपनियां हैं, हमारे पूरे जुरिडिक्शन से आउटसाइड असिस्टेंस भी हमने लिया है और शांति बनाने में हम अभी तक हमारा काम चालू है.
पालिकेनं चालवलेल्या बुलडोझर कारवाईचा संबंध सोमवारच्या घटनेशी आहे का, या प्रश्नाला उत्तर देताना पोलीस जरी कानावर हात ठेवत असले तरी भाजप नेत्यांनी Devendra Fadanvis आंची केलेली स्तुती हा संबंध अधोरेखित करताना दिसते.
मी राज्याचे गृहमंत्री सन्मान्य Devendra Fadanvis साहेबांचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आदेश दिले आणि जिथे बुलडोझर चालले पाहिजे होते तिथे बुलडोझर चालायला सुरुवात झालेली आहे.
मैं धन्यवाद देना चाहूँगा Devendra Fadanvis जी का कि उन्होंने बुलडोज़र चलाकर, पुलिस का एक्शन दिखाकर आज जिस तरह से उन्होंने हिंदुओं के आत्मबल दिया, उसके लिए दिल से उनको धन्यवाद. ईश्वर आपको और शक्ति दे.
देखिए, दंगा जो भी करे, लॉ एंड ऑर्डर के हिसाब से जो भी कार्रवाई करनी है सरकार करने के लिए कटिबद्ध है.
तर दुसरीकडे विरोधकही नाव न घेता चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी करताना दिसतायत.
आमची कायमच मागणी अशी असते की शेवटी जो कोणी दोषी असेल, जो कोणी गुन्हेगार असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे. हे आमचं कायमचं पक्कं मत आहे. कोणा कोणी दोषी असो त्याचा मुलाहिजा ठेवू नये, त्याला पाठीशी घालू नये, सरकारनं ही काळजी घ्यावी. काही लोक चिथावणी देण्याचा प्रयत्न तिथं करतायत अशी चर्चा आहे. चिथावणीखोरांवर कारवाई झालीच पाहिजे. शेवटी हा समाज शांत राहिला पाहिजे, हे राज्य शांत राह शांततेनं चाललं पाहिजे, हा देश शांततेनं चालला पाहिजे, सर्वांनी गुन्हागोविंदानं बंधुत्वानं नांदलं पाहिजे. हे तर काँग्रेसचं मत आहे आणि त्यामुळे कोणी असो, जो गुन्हेगार असेल, जो चिथावणीखोर असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
बेकायदा बांधकामाविरोधात चालवण्यात आलेल्या बुलडोझरचं कनेक्शन योगींच्या पॅटर्नशी जोडण्यात येत आहे. गँगस्टर विकास दुबे, गोळीबारात मारला गेलेला बाहुबली खासदार अतिक अहमद आणि त्याचा भाऊ अशरफ, सध्या तुरुंगात असलेला कुख्यात मुख्तार अन्सारी आणि अनेक सराईत गुन्हेगारांसह उत्तर प्रदेशात दंगलखोरांची घरं आणि मालमत्ता अशी कोट्यावधींची मालमत्ता बुलडोझरने उद्ध्वस्त करण्यात आली. उत्तर प्रदेशमधील योगी सरकारचा हाच बुलडोझर पॅटर्न मध्य प्रदेशातही वापरला गेला. आता महाराष्ट्रातही बुलडोझर पॅटर्न गँगस्टर, दंगेखोर यांना वचक बसवेल का हे पाहावं लागेल. या योगींच्या पॅटर्नचा संबंध महाराष्ट्रात मीरा भाईंदरमध्ये घडलेल्या कारवाईशी जोडण्यात येतोय. दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर भाजपच्याच नेत्यांनी त्याला देवा बुलडोझर पॅटर्न असं नाव दिलंय. आता त्यात खरं खोटं काय हे देवेंद्र फडणवीसांनाच ठाऊक. समाजकंटकांविरोधात हा पॅटर्न महाराष्ट्रात खरंच वापरायला सुरुवात झाली का? त्यामुळे समाजकंटकांसह समाजातील अपप्रवृत्तीवर अंकुश ठेवण्यात खरंच यश येईल का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मीरा रोडहून विपुल पाटील, निकेश शार्दूलसह रशीद इनामदार, pudhari news.